भरपूर लेयर्सवाली एकदम खुसखुशीत तेवढीच कुरकुरीत आज आपण साठ्याची करंजी कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. नमस्कार, मी आशा, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. घेतलेले सर्व जिन्नस वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्यायचे आहेत. आपण इथे दोन वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. दोन मिनटं छान खोबरं लालसर रंगावर परतून घ्यायचं आहे. मस्त खोबऱ्याचा सुगंध यायला लागला आहे. मस्त गोल्डन रंगावर आपलं सुकं खोबरं परतून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत झालेलं आहे, काढून घेऊया. इथे मी त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घातले आहे. ज्या वाटीने मी खोबरं घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. हा रवा मी झिरो साईजचा घेतलेला आहे. रवा छान असा गोल्डन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनटं अगदी मध्यम आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान असा गोल्डन रंगावर भाजून झालेला आहे, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये काजू, बदाम, पिस्ते आणि चारोळी घालून एक मिनिटभर छान असं परतून घेऊया. हलकंसं परतून झालं की यामध्ये आपण मनुके घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. इथे आपण अर्धा चमचा तूप घालून घेऊया. तूप घालून एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. रंग बदलायचा नाही किंवा फ्राय करून घ्यायचे नाहीत, फक्त आपल्याला एक मिनिटभर परतून काढून घ्यायचे आहेत. हे सारण आपल्याला आता थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आपलं सारण थंड झालेलं आहे आणि खोबरंसुद्धा खूप छान असं कुरकुरीत झालेलं आहे. आता हे सगळं असं चांगलं हाताने मिक्स करून घेऊन त्यामध्ये एक चमचा जायफळ वेलची पावडर आणि ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घालून सगळं असं छान मिक्स करून घेऊया. हे सारण आपण हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं पिठी साखर यामध्ये मिक्स झालेली पाहिजे. आता हे सारण थोडंसं चाकून बघायचं, कारण यामध्ये जर साखर कमी वाटत असेल तर तुम्ही थोडी इथे वाढवू शकता. मस्त छान असं हे करंजीचं सारण तयार झालेलं आहे. असं सारण तुम्ही एकदाच करून फ्रीजमध्ये ठेवलं ते महिना ते दीड महिना छान असं व्यवस्थित टिकतं. सारण तयार झालेलं आहे, झाकून बाजूला ठेवून देऊया. पारीसाठी मैद्याचं पीठ मळून घेणार आहोत. इथे मी तीन कप मैदा घेतला आहे आणि त्याच कपने एक कप झिरो साईजचा रवा घेतला आहे. रवा जर मोठा असेल तर थोडा मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा. पाव चमचा मीठ घालून सगळं असं छान मिक्स करून घेऊया. करंजीची पारी खुसखुशीत होण्यासाठी आपण इथे फोडणी पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून या पिठावर घालून घेणार आहोत. तुपाचे मोहन घातल्यामुळे करंजीची पारी एकदम छान कुरकुरीत व्हायला मदत होतं. दोन मिनटं चांगलं असं पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे.
पिठामध्ये तूप असं छान असं मिक्स करून झालं की आता त्यामध्ये लागल तसं थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा आपण जशी कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही किंवा सैलसर नाही, मीडियम असा पिठाचा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. झाकून पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचा. आता आपण इथे साठा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी चमच्याने दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन चमचे साजूक तूप घेतलेले आहे. आता हे दोन मिनटं छान असं फेटून घ्यायचं आणि मलाईसारखं साठा तयार झालेला आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत, पीठ आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे. यामध्ये रवा असल्यामुळं हवं तितकं पाणी शोषून घेतो आणि भिजल्यावर थोडासा घट्ट होतो. याच पिठाचा एक मोठा गोळा करून घेणार आहोत. इथे मी याच आकाराचे चार गोळे करून घेतलेले आहेत. या चार गोळ्यांच्या चार छान एकसारख्या पातळ पोळ्या लाटून घेणार आहोत. लाटताना जितकं पातळ लाटता येईल तितकं पातळ लाटून घ्यायचं आहे. मैद्याचं पीठ असल्यामुळं लाटताना थोडंसं जोर लावून लाटावे लागते. छान ट्रान्सपरंट दिसेपर्यंत आपल्याला ह्या पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. छान अशी लाटून झालेली आहे पहिली पोळी. आपण ही दुसरी पोळी आपली लाटून झालेली आहे. सेम पद्धतीने आपल्याला चारही पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता ही आपली शेवटची बेसला आपण ही चौथी पोळी ठेवून दिलेली आहे. आपण जो साठा बनवलेला आहे तो साठा हाताने एकसारखा पातळसर या पोळीला लावून घेणार आहोत. छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. स्प्रेड करून झाला की त्यावर आपण दुसरी पोळी घालून घेऊया. थोडीशी आपण प्रेस करून घ्यायची आणि त्यावरती सुद्धा आपण हा साठा लावून घेणार आहोत. छान असा साठा लावून झाला की आपण तिसरी पोळी ठेवून घेऊया. ते आपण सेम तिसऱ्या पोळीला सुद्धा साठा लावून घेणार आहोत. छान असा स्प्रेड करून आपण साठा लावून झालेला आहे. आपण यावर चौथी पोळी घालणार आहोत. जो साठा उरलेला आहे तो तसाच आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि आपल्याला चौथ्या पोळीला साठा लावायचा नाही. थोडासा हाताने असं प्रेस करून घेऊया. आता कडेपासून जितका छान रोल बनवता येईल तितका छान आपल्याला पातळ असा रोल बनवून घ्यायचा आहे. शेवटची कड उरलेली असते त्याला थोडा साठा लावून बंद करून घ्यायचा आहे. हा रोल खूप जाड आहे तर हाताने थोडासा ताणून घ्यायचा. ताणत असताना सगळीकडून एकसारखा आपल्याला एकाच साईजने ताणून घ्यायचा आहे. आपला हा छान रोल तयार झालेला आहे. ज्या आकाराची करंजी करायची आहे त्या आकाराची सुरीने आपण कट करून घेणार आहोत. आपली कट करून झालेली आहेत. आता जी लेयर्सवाली बाजू असते ती हाताच्या खालच्या बाजूला ठेवायची आणि की हलक्या हाताने ती प्रेस करायची, म्हणजे डिझाईन छान दिसते. आणि आपण हे आता लाटून घेऊया. जर चिपकत असेल थोडंसं पीठ भुरभुरून आपण हलक्या हाताने जेवढी होईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी पातळ पोळी आपली लाटून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटत असताना खूप जास्त जोर लावून लाटायची नाही, त्याला बरेचसेच लेयर्स असतात, ते खराब होण्याची शक्यता असते. जितकी पोळी छान पातळ लाटता येईल तितकी पातळ छान लाटून घ्यायची आहे.
इथे आपण छान पातळ अशी पारी लाटून झालेली आहेत. इथे आपण दोन पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक ते दीड चमचा आपण सारण घालून घेऊया. सेम दुसऱ्याही पारीमध्ये आपण दीड चमचे सारण भरून घेणार आहे. जेवढं बसेल तेवढं आपण सारण भरून घेणार आहोत. कडेला आपण साठा जो ठेवलेला होता तो लावून घ्यायचा आहे. कडेला छान असा साठा लावून झाला की एक साईडनं असं उचलून कडा बंद करून घेणार आहोत. बाजूच्या कडा प्रेस देऊन बंद करून घ्यायच्या आहेत, नाहीतर करंजी तेलात सोडल्यावर सारण बाहेर येतं. यासाठी आपल्याला कडा छान अशा प्रेस करून बंद करून घ्यायचे आहेत. सेम दुसऱ्याही करंजीच्या आपण कडा छान अशा प्रेस करून बंद करून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा आपण हाताने थोडंसं हलक्या हाताने आपण प्रेस करून घेऊया. इथे आपण कटरने कडा कट करून घेणार आहोत. एकदम साईडने आपल्याला कडा कट करून घ्यायच्या आहेत. कडा कट केल्यानंतर आपल्या करंजीला छान अशी डिझाईन आलेली आहे. करंज्या जास्त वेळ करून ठेवायच्या नाही, जसजशा करंज्या बनवाल तसतशा तळायला घ्यायच्या आहेत. करंज्या लेयर्सच्या असल्यामुळे तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं दोन मिनटं आपण तेल गरम करून घेतलं आहे. तर यामध्ये आपण दोन करंज्या सोडून घेऊया. झाऱ्यानेच आपल्याला करंजीवरती तेल घालायचं आहे, म्हणजे छान असे त्याचे लेयर्स सुटतात. जसजसं तुम्ही तेल सोडत जाल तसतसे तुमचे लेयर्स सुटतात. करंजी घातल्यापासून अगदी शेवटपर्यंत आपल्याला गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि आपल्याला पाच ते सहा मिनटं मध्यम आचेवर आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर तळल्यामुळे त्याला छान असे लेअर सुटतात. पाच ते सहा मिनिटानंतर आपल्या हलक्याशा गोल्डन रंगावर करंज्या तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया.
सेम पद्धतीने उरलेल्या करंज्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत.
छान अशा गोल्डन रंगावर आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. भरपूर पदर सुटलेली, भरपूर लेयर्सवाली खुसखुशीत कुरकुरीत करंजी दिवाळीमध्ये नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.